यामध्ये walmik karad आणि त्याच्यासोबतचे सगळेजण आरोपी यांनी अनेक वर्षांपासून हे क्राईम सिंडिकेट चालवलेलं आहे आणि ज्या पद्धतीने हे क्राईम सिंडिकेट चालवण्यात आलेलं आहे ते जेव्हा उघड होते तेव्हा जन्मठेप ते फाशीची शिक्षापर्यंत शिक्षा होऊ शकतात. तर न्यायालयाची दिशाभूल हे आधीच तशा प्रकारची चार्जशीट करून क केली जाऊ शकते. म्हणून लोकांना जी वाटणारी चिंता आहे, लोक जे बोलत आहेत, वाल्मिक कराडसारखे लोक अरेस्ट होतात, दाखवलं जाते आपल्याला काहीतरी सुरू आहे, पण तो सुटणारच आहे. मोकामध्ये खूप जणांची सुटका झालेली आहे, कारण पोलीस तपास कसा करतात, कागदपत्र कसे सबमिट करतात याच्यावर सगळं अवलंबून आहे. walmik karad यांचं नाव सातत्याने एका राजकीय नेत्याशी जोडण्यात आलं तर मग त्या राजकीय नेत्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि मग त्या राजकीय नेत्याची चौकशी निपक्ष प्रामाणिकपणे होण्यासाठी तो राजकीय नेता प्रभाव निर्माण करणाऱ्या पदावर नसला पाहिजे.
नमस्कार, द पॉलिटिक्समध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्याला माहिती आहे वाल्मिक कराडवर मोक्का लावण्यात आलेला आहे. त्याच्यावर पुढे वाल्मिक कराडवर पुढे काय कारवाई होणार यावर आपण आज बोलणार आहोत. माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ कायदेतज्ञ असीम सरोदे सर. सर, स्वागत आहे तुमचं द पॉलिटिक्समध्ये.
धन्यवाद.
सर, वाल्मिक कराडवर पुढे काय कारवाई होणार हा हा प्रश्न पडला आहे, पण त्याच्याही आधी हा मोक्का नेमका कशासाठी लावला जातो आणि त्याचं पुढे काय होतं, प्रोव्हिजन काय असतं?
देशाच्या आयुष्यात बरेचदा असे काही कायदे करावे लागतात जे खरं तर प्रस्थापित नैसर्गिक हक्कांचं उल्लंघन करणारे असतात. पण जेव्हा आर्थिक गुन्हेगारी वाढते, संघटित पद्धतीने लोक गुन्हे करायला लागतात, ते राजकीय कारणांसाठी असतात, बरेचदा धार्मिक कारणांसाठी असतात, कधी जातीच्या कारणांसाठी असतात. पण कोर विषय हा असतो की त्याच्यामध्ये आर्थिक गुन्हेगारी असते आणि काही लोक संघटित पद्धतीने ते करत असतात. तर त्यावेळेस त्या गुन्ह्यांना कायद्याचा वचक राहायला पाहिजे, ते गुन्हे कमी झाले पाहिजे किंवा ते गुन्हे हाताळताना सरकारला प्रक्रियावादी कायद्यांमध्ये अडकून बसल्यास गुन्हेगारांना सोडावं लागू नये आणि गुन्हेगारांना शिक्षा झालीच पाहिजे अशा उद्देशाने एकोणीसशे नव्याण्णवमध्ये महाराष्ट्र संघट संघटित गुन्हेगारी विरोधी कायदा तयार करण्यात आला. आणि तेव्हापासून या कायद्याचं जर आपण यश अपयश तपासलं तर बरेचदा राजकीय कारणांसाठी गुन्हेगारांना सोडण्यात आलेलं आहे की काय आणि ते अपयश आलं का कायद्याला तेवढ्या प्रमाणात असं सुद्धा दिसते. तर दुसरीकडे दिसते की खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक गुन्हेगारीला आळा लावून बसवण्यासाठी या कायद्याचा वापर झालेला आहे. आता हे जे प्रकरण बीडमध्ये झालं त्याच्यात सातत्याने म मोका लावा, संघटित गुन्हेगारी आहे ही आणि ही बीडमध्ये खूप वर्षांपासून सुरू आहे अशा प्रकारचं बोलणं आपण ऐकलेलं आहे. एक माजी जिल्हाधिकारी बीडचे आहेत, त्यांनी पुस्तकसुद्धा लिहिलं की बीड हे कसं एक महाराष्ट्रातलं छोटं बिहार आहे.
म्हणजे अशा पद्धतीच्या तुलनासुद्धा व्हायला लागल्या आणि त्यामुळे लोकांना प्रश्न पडला की एकोणीसशे नव्याण्णवपासून जर कायदा आहे, मोकासारखा एक कडक कायदा आहे जो संघटित गुन्हेगारी रोखणारा कायदा आहे, मग त्या कायद्याचा वापर का झाला नाही? आणि बीडच्या या सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येमुळे कायद्याचा वापर बीडमध्ये सुरू झाला आहे असं आपल्याला म्हणता येईल.
सर, या कायद्यात जामिनाची काय तरतूद असते? म्हणजे असं चर्चा आहे, जामीन होणार की नाही होणार, किंवा लोकांना प्रश्न पडलाय, मोका लावल्यावर जामिनाची काय तरतूद असते?
मोका कायद्यामध्ये नैसर्गिक न्यायतत्वाला धरूनच सगळं झालं पाहिजे असं अपेक्षित नाही आहे आणि त्यामुळे बरेचदा जामीन देण्यात येत नाही. इतर काही आरोपी फरार असतील, तपासामध्ये सहकार्य करत नसतील किंवा राजकीय कारणांमुळे काही दबाव निर्माण झाला असेल तर अशा वेळेस जामीन नाकारण्यात येऊ शकतो. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले अनेक जण याच्यामध्ये असतील तर त्या कारणाहून सुद्धा बरेचदा जामीन नाकारण्यात येतो. त्यामुळे जामीन मिळण्यासाठी तसा हा कायदा कठीण आहे. या कायद्यामध्ये साधारणतः सोप्या पद्धतीने जामीन मिळत नाही, विशिष्ट कारणांनुसार जामीन मिळतो आणि बरेचदा चार्जशीट दाखल झाल्याशिवाय, म्हणजे चौकशी अहवाल पूर्ण आल्याशिवाय, पूर्ण तपास झाल्याशिवाय बरेचदा जामीन मिळत नाही असं सुद्धा बघण्यात आलेलं आहे.
आणि शिक्षेची काय तरतूद असते?
या कायद्यामध्ये प्रत्येक गुन्हेगाराला त्याच्या सहभागानुसार शिक्षा होते. तसं आपण पाहतो की वेगवेगळ्या गुन्ह्यांसाठी ज्या शिक्षा आहेत त्या तीन वर्षापासून सुरू होतात, पण या कायद्याचं वैशिष्ट्य हे आहे की जेव्हा गुन्हा सिद्ध होतो आणि त्याच्यामध्ये भयानकता लक्षात येते, व्यापकता लक्षात येते आणि ज्या पद्धतीने हे क्राईम सिंडिकेट चालवण्यात आलेलं आहे ते जेव्हा उघड होते तेव्हा जन्मठेप ते फाशीची शिक्षापर्यंत शिक्षा होऊ शकतात.
या प्रकरणात आता वाल्मिक कराडचा इतिहास काढला काढला जातोय. राजकीय नेक्सस, त्याची संपत्ती, अवैध संपत्ती असाही विषय निघतोय. तर या प्रकरणात आता ईडीची एंट्री होईल असं वाटतं का?
नाही, ईडीची एंट्री साधारणतः असं समजण्यात येते की काही करोडो रुपयाचा घो घोटाळा असेल तरच होते. याच्यामध्ये तसं नाही, याच्यामध्ये गुन्हेगारी आहे मोठ्या प्रमाणात. जर पोलीस तपासात हे पुढे आलं की ही जी आर्थिक गुन्हेगारी आहे तिची अमाऊंट काय आहे, रक्कम किती ची असू शकते, किती रुपयांचा हा भ्रष्टाचार असू शकतो, घोटाळा असू शकतो किंवा दबाव टाकून आर्थिक षडयंत्र करून आर्थिक उपयोगासाठी, फायद्यासाठी गुन्हेगारी झालेली असेल तर नक्कीच ईडीचा सहभाग येईल. पण आत्ता ईडीचा सहभाग काही याच्यात येईल असं मला वाटत नाही. यामध्ये walmik karad आणि त्याच्यासोबतचे सगळेजण आरोपी यांनी अनेक वर्षांपासून हे क्राईम सिंडिकेट चालवलेलं आहे. याच्याबद्दलसुद्धा लोक बोलत आहेत. असं म्हणण्यात आलं की dhananjay munde यांचे ते जवळचे सहकारी आहेत.
मागे पंकजाताई मुंडेंनी एका जाहीर सभेमध्ये भगवानगडावर की कुठेतरी सभा झाली तिथे सुद्धा सांगितलं की आता आपल्यासोबत बसलेले जे एक व्यक्ती आहेत स्टेजवर ते माझे भाऊ आहेत आणि ते ज्यांचं पानही dhananjay mundeंचं पानही त्यांच्याशिवाय हलत नाही, असे walmik karad असं वर्णन करण्यात आलं होतं. आता हे सगळं लोकांना माहिती आहे, लोक हे बघत असतात, त्यामुळे कोणाचा कोणावर वरदहस्त आहे हे सुद्धा लोकांना दिसते आणि म्हणून लोकांना सातत्याने वाटायला लागला या प्रकरणामध्ये की वाल्मिक कराडला काय होणार नाही, walmik karad तर काय निर्दोष सुटणार किंवा walmik कराडला मुद्दाम काही सॉफ्ट कलमांखाली शिक्षा देऊन तशा प्रकारे सोडण्याचं षडयंत्र होणार असं लोकांना वाटत आहे. आता कायद्याच्या प्रक्रियेसंदर्भात आणि न्यायालयात चाललेल्या प्रक्रियेच्या संदर्भात न्यायालयाची दिशाभूल हे आधीच तशा प्रकारची चार्जशीट करून क केली जाऊ शकते आणि त्यामुळे तसं झालेलं आहे महाराष्ट्रात आधी. म्हणून लोकांना जी वाटणारी चिंता आहे, लोक जे बोलत आहेत त्याचा मागोवा घेतला तर मला असं वाटतं की ही बीडची केस, वाल्मिक कराडचं अटक होणं आणि त्याच्यासोबतच्या इतर अनेकांना अरेस्ट होणं, याच्यातून न्यायव्यवस्था प्रस्थापित होण्याची प्रक्रिया झाली पाहिजे. नाहीतर लोकांचा विश्वास राहणार नाही. त्यांना वाटेल की नेहमी वाल्मिक कराडसारखे लोक अरेस्ट होतात, दाखवलं जाते आपल्याला काहीतरी सुरू आहे पण तो सुटणारच आहे. तर असा दिखावा व्हायला नको, नाहीतर कायद्याची इज्जत राहणार नाही.
वाल्मिक कराडवर आता मोक्का लावण्यात आलेला आहे. वाल्मिक कराडचा पाय वाल्मिक कराडचे पाय आता किती खोलात आहेत, किती अडचणीत आहेत walmik karad?
Walmik कराडच नाही, त्यांना चालवणारे जे हात असतील कठपुतलीसारखे जे संघटित गुन्हेगारी चालवतात ते सगळेजण धोकादायक परिस्थितीत आहेत. कायद्याची अंमलबजावणी करायचं असं जर ठरवलं, म्हणजे आपण आता पाहतो की मुख्यमंत्री स्टेटमेंट करतात की कोणाचीच हयगय केली जाणार नाही, कोणाला सोडलं जाणार नाही. मग ते शंभूराजे देसाई म्हणतात मला आत्ताच कळलं आहे की असं असं झालं आहे पण कोणाला सोडलं जाणार नाही. सगळेजण असं म्हणत असताना नेमकं कोणाला सोडायचं हे जर ठरवलं जात असेल तर ते जास्त धोकादायक आहे. कारण या कायद्यामध्ये काय म्हटलेलं आहे, त्यांनी म्हटलं आहे की त्या गुन्हेगाराचा डायरेक्ट नेक्सस वेगवेगळ्या लोकांशी नसेल पण थोडा जरी संबंध त्या लोकांशी असेल तर त्या अशा लोकांना ज्यांचा फायदा होतो आहे वाल्मिक कराडच्या गुन्हेगारीमुळे किंवा वाल्मिक कराडनी कोणावर तरी दबाव आणल्यामुळे किंवा वाल्मिक क कराडनी प्रयत्न करून काही आर्थिक व्यवहार घडवून आणले असतील त्या व्यवहारांचा ज्यांना फायदा होतो असे सगळेजण स्लाइटली जरी कनेक्टेड असतील तरी ते सुद्धा ऑर्गनाइज क्राईम सिंडिकेटचा भाग आहे तसं धरण्यात येऊ शकते. एवढा कडक हा कायदा आहे. मग तुम्ही कल्पना करा किती जणं याच्या घेऱ्याखाली येऊ शकतात. पण मग ते येणार आहेत का, ते दिसणार आहे का आपल्याला तसं होताना, हा प्रश्न आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या कायद्याची अंमलबजावणी खरोखर करायची असेल, walmik karad त्यांचं क्राईम सिंडिकेट ही गुन्हेगारी संघटना म्हणून सगळ्यांचा वापर करणारे जे कोणी असतील त्या सगळ्यांपर्यंत ते हात पोचले पाहिजे. आणि म्हणून म्हणजे मागणी लोकांकडून होते आहे. आता याला काही जणांनी जातीचा रंग दिला, मराठा विरुद्ध वंजारी, असं नाही आहे. walmik karad ही गुन्हेगारी प्रवृत्ती आहे, ती कोणत्याही जातीत असू शकते, कोणत्याही धर्मात असू शकते. आपला लढा गुन्हेगारी प्रवृत्तीशी आहे हे सामान्य माणसांनी विसरायला नको. त्यांना काय होते की सामाज सामाजिक स्तरावर लोकांना डिवाईड करायचं आहे, मग त्याच्यासाठी वंजारा विरुद्ध मराठा अशी लढाई लावायची, असं हे नाही आहे. म्हणजे एका मराठा असलेल्या सरपंचाचा खून झाला, वंजारी समाजाचे काही जण आरोपी आहेत, याचा अर्थ हा मराठा विरुद्ध वंजारी असा संघर्ष नाही, तसा तो कधीच नसतो. हा गुन्हेगारी विरुद्धचा लढा आहे. आपली लढाई गुन्हेगारी प्रवृत्तीशी आहे हे सामान्य माणसांनी लक्षात ठेवलं तर या प्रकरणाचं राजकारण होणार नाही. आणि ती दुसरी गोष्ट की आपण पाहतो की रोल प्रत्येकाचा तो महत्त्वाचा आहे पाहणं, आणि त्याच्यासाठी मग पोलीस ॲनालिसिस कसं करतात, तपास करतात, म्हणजे पोलीस काय करतात. मग जर भगवान या याचं नाव कोण आपले walmik karad यांचं नाव सातत्याने एका राजकीय नेत्याशी जोडण्यात आलं, लोक त्यांचे फोटो सगळे पोस्ट करत आहेत, तर मग त्या राजकीय नेत्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आणि मग त्या राजकीय नेत्याची चौकशी निपक्ष प्रामाणिकपणे होण्यासाठी तो राजकीय नेता प्रभाव निर्माण करणाऱ्या पदावर नसला पाहिजे. आता ही नैतिकता आहे का आपल्या इथल्या राजकीय नेत्यांमध्ये, याची सुद्धा चेकिंग या केसच्या निमित्ताने होत आहे, याची तपासणी होत आहे की तुमच्याकडे राजकीय नैतिकता आहे का, हां, एक सामाजिक नैतिकता आहे का, विश्वासपात्रता आहे का, की माझ्यावर आरोप होत आहेत तर मी त्या पदावर राहणार नाही, माझी चौकशी पूर्ण होऊ द्या, मग तुम्ही पुन्हा मला त्या पदावर घ्या, मी ते कार्यभार सांभाळीन सांभाळीन असं म्हणता म्हणतात का कोणी? नाही म्हणत. कारण की सत्य कायद्याच्या स्वरूपातलं हे फेस करण्याची हिंमत नसलेले लोक जास्त वाढलेले आहेत.
सर, आता walmik कराडवर mokka लावलाय त्याची चर्चा होते, पण मला असा प्रश्न पडलाय की याच्या आधी असं झालंय का की mokka लावलाय आणि तो काही कारणास्तव मागे घेतलाय किंवा निर्दोष सुटलाय आरोपी, असं झालंय का आणि कधी कधी झालंय?
असं अनेकदा झालेलं आहे. कारण मी तुम्हाला आधी सांगितलं की राजकीय स्वरूपातच हा या कायद्याचा उगम आहे. कायद्याचा कायद्यांची निर्मिती निर्मितीच या महाराष्ट्र ऑर्गनाइज क्राईम सिंडिकेट हा कायदा एक राक्षसी स्वरूपाचा कायदा आहे आणि तसे अठ्ठावीस कायदे आहेत भारतामध्ये, वेगवेगळ्या राज्यांनी केलेले आहेत, केंद्र सरकारने केलेले आहेत. याच्यामध्ये बरेचदा राजकीय स्वरूपाचाच वापर होतो आणि मग आपल्या मर्जीतल्या लोकांना सोडवण्यासाठी संपूर्ण यंत्रणा राबवली जाते, न्यायालयाची दिशाभूल केली जाते आणि बरेचदा ठरवून असं केलं जाते की आता समजा walmik karad आहे, असं ठरवलं जाऊ शकते की walmik karad यांना केवळ एक्स्टॉर्शनच्या म्हणजे खंडणी मागण्याच्या गुन्ह्यामध्ये दोषी ठरवायचं, खुनाच्या गुन्ह्यामध्ये त्यांना दोषी ठरवायचं नाही. खुनाच्या गुन्ह्यामध्ये walmik karad हे दोषी ठरलेच नाही पाहिजे, ते सिद्धच नाही होऊ द्यायचं असं ठरवलं तर असं ठरवलं तर कोण करू शकतात मदत? पोलीस करू शकतात मदत. पोलिसांचा गैरवापर होऊ शकतो. हे व्हायला नको ही लोकांची मागणी आहे. म्हणून मी म्हटलं की ही गुन्हेगारी प्रवृत्तीविरुद्धची लढाई आहे, ती तशीच राहिली पाहिजे. वाल्मिक कराडसारख्या प्रवृत्ती प्रत्येक जिल्ह्यात आहे, महाराष्ट्रात आहेत, त्यांच्या विरुद्ध आपली लढाई असली पाहिजे. वाल्मिक कराड एका व्यक्तीविरुद्ध सुद्धा ही लढाई नाही आहे. आणि म्हणून मोकामध्ये खूप जणांची सुटका झालेली आहे. कारण पोलीस तपास कसा करतात, कागदपत्र कसे सबमिट करतात, याच्यावर सगळं अवलंबून आहे. आणि म्हणून मग याच्यामध्ये काम करणारे सगळे वकीलसुद्धा ते महत्त्वाचे एलिमेंट ठरतात. मग आधीच जर ठरवून अशा प्रकारचे कागदपत्र तपासाचे तयार केले जात असतील की वाल्मिक कराडचा सहभाग हा खुनाच्या गुन्ह्यामध्ये दिसायलाच नको, तर मग ही केस तर सोप्या पद्धतीने चालवणार कोणीतरी. त्यामुळे मला असं वाटते की ही विशेष केस आहे आणि विशेष दृष्टिकोन याच्यामध्ये हा असला पाहिजे की लढाई गुन्हेगारी विरुद्ध आहे.
सर, शेवटचा प्रश्न, एक ज्येष्ठ कायदेतज्ञ म्हणून या तपासाबद्दल काय वाटतं? तो योग्य दिशेने चालू आहे का असं तुम्हाला वाटतं का?
तपासाच्या दिशेबद्दल मला काही माहिती नाही कशा पद्धतीने तपास सुरू आहे, पण मी तुम्हाला सांगितलं की असे बाह्य दबाव तर नक्की या केसमध्ये आहेत, कारण की राजकारण या केसमध्ये इन्व्हॉल्व आहे. आणि त्यामुळे केवळ प्रश्न हा वाल्मिक कराडचा नाही आहे, ते गुन्हेगारी षडयंत्र ज्या ज्याच्यातून सुरू झालेला आहे तो विषय लोकांनी हाताळला पाहिजे. तो विषय आहे पर्यावरणाचा. पर्यावरणाच्या संदर्भातला भ्रष्टाचार आहे, पर्यावरणाची निसर्गाची फसवणूक करून पैसे ओरबाडण्याचे प्रकार आहेत. आणि म्हणून विंडमिल जे आहे ते सगळे विंडमिल बीड जिल्ह्यातले चेक केले पाहिजे, त्यांचे हिशोब चेक केले पाहिजे. पोलीस करणार आहेत का? म्हणजे आता जे तपास सुरू आहेत त्या तपासामध्ये सगळ्या विंडमिलच्या विंडमिलच्या कॉन्ट्रॅक्टची तपासणी होणार का? लोकांकडून जबरदस्तीने जमिनी घेण्यात आल्या विंडमिल लावण्यासाठी, ज्यांच्या जमिनी आहे त्यांना नाममात्र भाड्याचं शुल्क देण्यात आलं, कधी कधी ते देण्यात आलं नाही, मागितलं तर त्यांना मारहाण झालेली आहे, त्याच्याबद्दलचे प्रकरणं तपासणार का? हा सगळा तपास करावा लागणार. त्यानंतर फ्लाय ॲश ज्याला आपण म्हणतो, जी एक राख असते औष्णिक विद्युत केंद्रातून तयार झालेली, ती राख कोणाला द्यायची, ती राख कोणाला किती प्रमाणात विकायची, सगळ्यांना ती डिस्ट्रीब्यूट झाली पाहिजे असा कायदा आहे, तरी त्या राखेचं वितरण हे भ्रष्टाचारी पद्धतीने झालेलं आहे. राख ही इतकी महत्त्वाची आहे आता की विटे विटा बनवण्यासाठी वाळू नाही, माती नाही, अरे आपल्या याच्यासाठी सिमेंट बनवण्यासाठी वाळू नाही आणि लाल माती जी असते किंवा जी चिकन माती म्हणतात ती विटा बनवण्याची माती आता उपलब्ध नाही. त्यामुळे राखेचं महत्त्व वाढलं आहे, कारण की या राखेपासून विटा होतात, सिमेंटला पर्याय म्हणून ते वापरतात. तर त्या राखेच्या उचल करण्यामध्ये, ट्रान्सपोर्टेशनमध्ये जो भ्रष्टाचार आहे तो आर्थिक भ्रष्टाचारसुद्धा याच्यामध्ये समाविष्ट आहे. मग त्याची तपासणी होणार का? म्हणून मला असं वाटते की हा तपास जर अशा सर्वांगीण पद्धतीने झाला तर ही आर्थिक गुन्हेगारी कशी झाली, त्याची प्रक्रिया काय झाली, त्याच्यामध्ये कोणाकोणाचा फायदा झाला, त्या फायदा झालेल्यांची यादी करावं लागेल.
एका विशिष्टच व्यक्तीचे फायदे होत आहेत का? विशिष्ट व्यक्तीच्या कंपनीलाच विंडमिल लावू दिली जात आहे का? विंडमिल लाव लावताना शेतकऱ्यांवर अन्याय झाला का? हे सगळे हिशोब मांडावं लागणार, तर तो तपास योग्य होत आहे असं वाटेल, दिसेल आणि मग शिक्षा होऊ शकेल. नाहीतर मी तुम्हाला सांगितलं तसं षडयंत्र ऑलरेडी सुरू झालं आहे असं मला वाटते.
सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही द पॉलिटिक्सशी बोललात. या केसमध्ये पुढे काय होईल याच्या शक्यता सांगितल्यात आणि काय खबरदारी घेतली पाहिजे हेही तुम्ही सांगितलं. खूप खूप धन्यवाद. आपण पुन्हा भेटू, तुर्तास इथेच थांबू. आपले खूप खूप आभार.